LokneteHanmantrao Patil Charitable Trust संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने यंदाही दिवाळीचा पहिला दिवा मोही येथील शबनाक वृद्धाश्रमात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. मागील 3 वर्षांपासून चालत आलेली ही सुंदर परंपरा यंदाही विद्यार्थ्यांच्या उत्साहपूर्ण सहभागाने जोपासली गेली. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रम परिसराची स्वच्छता, रंगरंगोटी तसेच आकाशकंदील लावून दिवाळीचा उत्साही माहोल निर्माण केला. सर्व वृद्धांना नवीन कपडे व स्वादिष्ट दिवाळी फराळ देण्यात आला. विद्यार्थ्यांनी वृद्धांसोबत मेहंदी, खेळ आणि संवाद साधत आम्हीच तुमची नातवंडे आहोत अशी जिव्हाळ्याची भावना वृद्धांच्या मनात निर्माण केली. अनेक वृद्धांच्या डोळ्यातून आनंदाश्रू अनावर झाले. दिवाळीच्या पूर्वसंध्येला विद्यार्थ्यांनी वृद्धांसोबत गोड जेवणाचा आस्वाद घेत घरच्यांची उणीव भासू दिली नाही. काही विद्यार्थ्यांनी प्रेमाने वृद्धांना घास भरवत त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवले. या उपक्रमासाठी वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक राजेश गडकरी व श्रीमती प्रतिभा गुरव यांचे योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्याला पुढेही सहकार्य करण्याची ग्वाही महाविद्यालयाच्या वतीने देण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PS Patil यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक PS Shinde यांनी सांगितले की गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेली ही दिवाळी साजरी करण्याची परंपरा यापुढेही कायम राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.